आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राची दिवाळी भेट, डी एमध्ये तीन टक्के वाढ. केंद्रीय मंत्री वैष्णवी, पहा किती पगार वाढणार, पहा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारने दिवाळीच्या तोंडावर केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिवाळीची भेट दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने बुधवारी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी महागाई भत्ता, डिअरनेस अलाउन्स आणि महागाई भत्ता डिअरनेस रिलीफमध्ये तीन टक्क्यांनी वाढ करण्यास मंजुरी दिली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना सणासुदीच्या काळात मोठा दिलासा मिळणार आहे. या सुधारणेनंतर महागाई भत्ता हा आता मूळ वेतन आणि पेन्शनच्या पंचावन्न टक्क्यावरून वाढून अठ्ठावन्न टक्क्यावर पोहोचला आहे. केंद्र सरकारने मंजूर केलेले बदल हे एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहेत. त्यामुळे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील बाकी ही ऑक्टोबरच्या पगाराबरोबर कर्मचाऱ्यांना दिला जाईल. यामुळे सणाच्या दिवसामध्ये शेकडो केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या हातात जास्त पैसा असणार आहे. पगारात किती फरक पडेल? तीस हजार रुपये मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी ह्यामुळे दर महिन्याला नऊशे रुपये जास्त मिळतील. त्याचा दर महिना पगार चाळीस हजार रुपये आहे, त्याच्या पगारात महिन्याला बाराशे रुपयाची वाढ होईल. या निर्णयामुळे अठ्ठेचाळीस लाख केंद्र सरकारी आणि अडुसष्ट लाख निवृत्ती वेतनधारकांना फायदा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे एकूण एक पॉईंट सोळा कोटी नागरिकांना याचा थेट लाभ मिळेल. महागाई भत्ता कर्मचाऱ्यांसाठी आणि महागाई सवलत पेन्शनधारकांसाठी यामध्ये महागाई लक्षात घेता गेल्या वर्षभरात जानेवारी आणि जुलै अशा दोन वेळा सुधारणा करण्यात आल्या आहेत. जरी ही वाढ जानेवारी आणि जुलैमध्ये मोजली जात असली तरी त्याची घोषणा ही बऱ्याचदा उशिरा केली जाते आणि त्या कालावधीतील रक्कम नंतर कर्मचाऱ्यांना दिली जाते. केंद्रीय मंत्री वै अश्विनी वैष्णव यांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारचा ह्या निर्णयाचा फायदा सुमारे अठ्ठेचाळीस लाख आणि अडुसष्ट लाख पेन्शनधारक अशा एकूण एक पॉईंट पंधरा कोटी लाभार्थ्यांना होणार आहे. सणासुदीच्या काळात जेव्हा घराचा बजेट सांभाळणे मोठे कठीण होते, अशा वेळी ही आर्थिक मदत कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी मोठा दिलासा देणारी आहे. या उणी वाढीमुळे सरकारवर वार्षिक सुमारे दहा हजार चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा आर्थिक बोजा पडणार आहे. तुमचा पगार किती वाढणार जाणून घ्या. महागाई भत्त्यातील ही वाढ तुमच्या बेसिक उत्पन्नावर थेट परिणाम करेल. ही तीन टक्क्यांनी वाढ तुमच्या मूळ वेतनावर बेसिक पे आधारित असेल. उदाहरणार्थ समजा एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन साठ हजार रुपये आहे, तर यापूर्वी पंचावन्न टक्के डी एनुसार त्याला तेहतीस हजार रुपये साठ हजाराचे पंचावन्न टक्के मिळत होते. आता अठ्ठावन्न टक्के डी एनुसार चौतीस हजार आठशे रुपये साठ हजारचे अठ्ठावन्न टक्के भत्ता मिळेल. याचा अर्थ त्याचा मासिक पगारात थेट अठराशे रुपयाची चौतीस हजार आठशे वजा तेहतीस हजार वाढ होईल. शिवाय ऑक्टोबरच्या पगारात त्याला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरची तीन महिने पाच हजार चारशे रुपयाची अठराशे गुणिले तीन रुपये थकबाकी एकत्र मिळणार आहे. महागाई भत्त्यामध्ये झालेली ही तीन टक्के वाढ सातव्या वेतन आयोगातील केलेली शेवटची सुधारणा असल्या असण्याची शक्यता आहे, कारण जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन लागू होण्याची शक्यता आहे. अजूनही चॅनलवर तुम्ही जर सबस्क्राईब केलं असेल, लगेच सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.